नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आपल्या सर्वांच्या कृषी प्रधान बाजारभाव यूट्यूबमध्ये. बघा शेतकरी मित्रांनो, आज दिनांक 13 फेब्रुवारी 2026 रोजी महाराष्ट्रातील सोयाबीनचे बाजारभाव या लाईव्ह व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनल नवीन असेल व दररोजचे बाजारभाव अपडेट आपल्याला मोबाईलवर पाहायचे असेल तर आपण सर्वांनी कृषी प्रधान बाजारभाव युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतीचं बेल आयकॉन दाबून ठेवा, जेणेकरून शेतकरी मित्रांनो तुमच्या फोनवर नोटिफिकेशन आणि व्हिडिओ आवडला व्हिडिओ लाईक करा, तुमच्या शेतकरी मित्रांना व्हिडिओ शेअर करा. कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे यांनी सोयाबीनचे ताजे बाजारभाव जाहीर केलेले आहे. व्हिडिओला बिलकुल स्किप करू नका, शेवटपर्यंत नक्की व्हिडिओ पहा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. 13 फेब्रुवारी 2026 मध्ये सोलापूरमध्ये लोकल सोयाबीन 61ची आवक, कमीत कमी दर 5360, जास्तीत दर 5555, सर्वसाधारण दर 5440 रुपये. तसे अमरावतीमध्ये लोकल सोयाबीन 2607ची आवक, कमीत कमी दर 4850, सर्वसाधारण दरमध्ये 5000. तसे नागपूरमध्ये लोकल सोयाबीन 200ची आवक, कमीत कमी दर 4400 रुपये, जास्तीत दर 5360, सर्वसाधारण दर 5120 रुपये. तसे हिंगोलीमध्ये लोकल सोयाबीन 400ची आवक, कमीत कमी दर 4910, जास्तीत दरमध्ये 5410, सर्वसाधारण दर 5160. तसे मेहकरमध्ये लोकल सोयाबीन 420ची आवक, कमीत कमी दर 4800 रुपये, जास्तीत दर 5320, सर्वसाधारण दर 5150 रुपये. तसेच लातूर मुरडमध्ये पिवळी सोयाबीन 20ची आवक, कमीत कमी दर 5101, जास्तीत दरमध्ये 5327, सर्वसाधारण दर 5300 रुपये. तसे अकोलामध्ये पिवळी सोयाबीन 2280ची आवक, कमीत कमी दर 5085, सर्वसाधारण दर 5390, सर्वसाधारण दर 5360. तसे यवतमाळमध्ये पिवळी सोयाबीन 337ची आवक, कमीत कमी दर 5470, जास्तीत दर 5470. तसे वाशिममध्ये पिवळी सोयाबीन 2100ची आवक, कमीत कमी दर 4930, सर्वसाधारण दर 6200 रुपये, जास्तीत दरमध्ये 6200 रुपये. तसे भोकरमध्ये पिवळी सोयाबीन 23ची आवक, कमीत कमी दर 5370. तसे जिंतूरमध्ये पिवळी सोयाबीन 3ची आवक, कमीत कमी दर 5250. हे होते 13 फेब्रुवारी 2026 रोजी महाराष्ट्रातील कापसाचे बाजारभाव. भेटू अशा एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.